नमस्कार मित्रांनो, आज विषयाला सुरू करण्यापूर्वी प्रथमतः पहलगाममध्ये झालेली जी घटना आहे त्या घटनेच्या मध्ये जे सत्तावीस निष्पाप लोकांचा जो मृत्यू झालेला आहे त्याबद्दल त्या लोकांच्या प्रती मी सुरुवातीला माझी श्रद्धा सुमन अर्पण करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय आहे की थकवा जाणवण्याची कारणं आणि त्याच्यावरचा उपाय. तुम्हाला थकवा का जाणवतो? बऱ्याच जणांना बाकीचं सगळं व्यवस्थित असतं पण थकवा जाणवतो. बाकीच्या तक्रारी कमी असतात पण थकवा जाणवतो. तर ही का घटना घडते याची महत्त्वाची ढोबळमानानं तीन कारणं आहेत. एक म्हणजे तुमची लाईफस्टाईल, दुसरं म्हणजे मेडिकल कंडिशन्स आणि तिसरं कारण आहे ते म्हणजे डाएट. अशी तीन कारणं महत्त्वाची आहेत. आता त्याच्यामध्ये लाईफस्टाईल जर तुम्ही विचार केला तर लाईफस्टाईलमध्ये असं येतं की तुमच्या जेवणाच्या वेळा चुकीच्या असतील. तुम्ही जर का चुकीच्या वेळेला जेवत असाल, खात असाल, नको ते म्हणजे रात्री जर तुम्ही साधारणपणे आठ साडेआठ नऊ नंतर जर जेवण तुमचं होत असेल किंवा दुपारी उशिरा जेवण होत असेल तर ही सगळी कारणं जी आहेत ना ही त्या संदर्भात दिनचर्या जी तुमची आहे ही दिनचर्या व्यवस्थित नसणे. त्यानंतर रात्रीचर्या सुद्धा व्यवस्थित पाहिजे. रात्रीचर्या रात्र ही झोपेसाठी आहे, त्यामुळं शक्य होईल त्या लोकांनी रात्रीमध्ये व्यवस्थित झोप घेणं अतिशय आवश्यक आहे. जर का तुम्ही व्यवस्थित झोप नसेल तरी सुद्धा तुम्हाला थकवा हा जाणवणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर काही एक्झरसाइज करत नसाल, काहीच व्यायाम करत नसाल, जे व्यायाम करत नाहीत त्यांना अवश्य थकवा हा जाणवणार. कारण जर व्यायाम केला तर तुमच्या स्नायूंना काही ना काहीतरी ऑक्सिजनचा पुरवठा होतो, अन्नाचा पुरवठा होतो, त्यामुळं थकवा जाणवत नाही. त्यामुळं व्यायाम हे अतिशय महत्त्वाचं कारण आहे. आणि त्याच्यानंतरचं कारण म्हणजे मानसिक ताण. दैनंदिन जीवनामध्ये जीवन तुमचं चालू असताना तुम्हाला रोजच्या ज्या काही घटना घडतात, आता उदाहरणार्थ हीच घटना मी सुरुवातीला वर्णन केली होती, ती घटनेनं मानसिक ताण एक प्रकारचा निर्माण होतो आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला थकवा जाणवण्याची शक्यता आहे. आता त्याच्यानंतरचा भाग येतो म्हणजे मेडिकल कंडिशन्स काय काय असू शकतात. तर ज्या ज्या लोकांना हृदयविकाराचा त्रास आहे, ज्या ज्या लोकांना ब्लड प्रेशर आहे, परत ज्या लोकांना डायबिटीस आहे अशा लोकांना जरूर थकवा हा जाणवणार आहे. त्यानंतर रक्ताची अल्पता आहे, रक्ताल्पता ज्याला म्हणतो, ॲनिमिया म्हणतो आपण, ॲनिमिया जरी असेल तरी तुम्हाला त्यामध्ये थकवा हा जाणवणार आहे. बऱ्याच जणांना काय होतं, थायरॉइडचा त्रास असतो. थायरॉइडच्या त्रासामध्ये का जी हायपोथायरॉइडिझम विशेषतः जास्त करून सापडतं, त्या हायपोथायरॉइडिझमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला थकवा हा जाणवणार आहे. त्यानंतर बऱ्याच जणांना आपल्याला ताप आहे, आपल्याला ताप येतोय हे कळत पण नाही. म्हणजे इतरांनी जर त्यांच्या अंगाला जर हात लावला तर थोडंसं अंग गरम लागतंय आणि तो ताप असतो. तो तापाची भावना न कळणे त्यामुळे सुद्धा थकवा त्यांना जाणवत असतो. त्यानंतर डिहायड्रेशन झालेलं आहे तुम्हाला, तुम्हाला काही ना काहीतरी कारणानं जुलाब झालेत, काही ना काहीतरी कारणानं तुम्हाला पाणी कमी पडलेलं आहे, त्यामुळे सुद्धा तुम्हाला थकवा जाणवतो. त्यानंतर काही जणांना स्नायू विकार असतात, म्हणजे उदाहरणार्थ मायस्थेनिया ग्रेव्हिस सारखे आजार असतात किंवा रुमॅटिझम असतो, अशा लोकांमध्ये सुद्धा थकवा हा प्रामुख्याने जाणवतो. म्हणजे ज्या ज्या मेडिकल कंडिशन्स आहेत त्या प्रामुख्याने मी तुम्हाला सांगितल्या आहेत आणि सुद्धा याच्यामध्ये मेडिकल कंडिशन्स अनेक असू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे काही ड्रगचा इफेक्ट म्हणून सुद्धा थकवा येतो. म्हणजे जर तुम्ही काही औषधं कन्झम्पशन करत असाल तर त्या औषधाचा सुद्धा साईड इफेक्ट म्हणून तुम्हाला थकवा हा जाणवण्याची शक्यता दाट आहे. आता ह्याच्या पुढे जर आपण गेलो तर आहार, डाएट, डाएट काय तर तुमचा पोषक आहार जर नसेल, समजा तुम्ही कुठं बाहेर गेलाय आणि जेवणाच्या ऐवजी काहीतरी स्नॅक्स खाल्ले आणि दिवसभर तसंच तुम्ही स्नॅक्सवर काढले तरी सुद्धा तुम्हाला थकवा जाणवणार आहे. आपला आहार जो आहे ना, आयुर्वेदाने सांगितलेला आहे की षडरसयुक्त आहार असावा, म्हणजे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. म्हणजे मधुर म्हणजे गोड, आम्ल म्हणजे आंबट, लवण म्हणजे खारट, कटू म्हणजे तिखट आणि तिक्त म्हणजे कडू आणि कषाय म्हणजे तुरट. असे साही रस तुमच्या अन्नामध्ये समाविष्ट पाहिजेत आणि तो षडरसयुक्त आहार जर तुम्ही घेतला तर तुम्हाला थकवा वगैरे अशा गोष्टी, आजार शक्यतो तुम्ही पडणारच नाही, इतकं आयुर्वेदानं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आहारामध्ये. त्याचबरोबर तुम्ही पाणी पिण्याचं सुद्धा शास्त्र जे आहे, मी एक व्हिडिओ केलेला आहे, पाणी नव्वद टक्के लोक पाणी पिताना चूक करतात असा एक व्हिडिओ आहे, तो आपण जरूर अवश्य पाहावा चॅनलवर जाऊन.
आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला थकवा हा जाणवणार आहे. बऱ्याच जणांना काय जेवण झाल्या झाल्या पाणी प्यायची सवय असते, बऱ्याच जणांना उपाशीपोटी पाणी प्यायची सवय असते, काही जणांना भरपूर पाणी प्यायची सवय असते आणि काही जणांना अजिबात पाणी प्यायची सवय नसते. अशा सगळ्या केसेसमध्ये तुम्हाला थकवा हा जाणवणार आहे. त्यामुळे समतोल पाणी पिणं, समतोल आहार हे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही झीज जी तुमची होती आहे ती झीज भरून काढणारं असं अन्न तुम्हाला मिळालं पाहिजे. म्हणजे प्रोटीन्स तुम्हाला जास्तीत जास्त खाण्यात ठेवली पाहिजे. नुसती कार्बोहायड्रेट सुद्धा खाऊन चालणार नाही किंवा हेवी अन्न जास्त खाऊन चालणार नाही. जरी तुम्ही पचायला जड असं अन्न जरी खाल्लं तरी सुद्धा तुम्हाला त्रास होणार आहे. शिळं अन्न खाल्लं तरी सुद्धा त्रास होणार आहे, तरी सुद्धा तुम्हाला थकवा हा जाणवणार आहे. त्यामुळे हे सगळे फॅक्टर्स थकवा जाणवण्याला कारणीभूत आहेत. आता ह्या फॅक्टर्सच्या विरोधात तुम्हाला काम करायचं म्हणजे उपाय करायचे. म्हणजे मी सांगितलं लाईफस्टाईल, तुमची लाईफस्टाईल एक तर तुम्ही करेक्ट करून घ्या, योग्य वेळी जेवण जेवा, योग्य वेळी विश्रांती घ्या, योग्य पद्धतीनं पाणी प्या, हे एक तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट, जे मेडिकल कंडिशन्स आहेत त्या मेडिकल कंडिशन्स डॉक्टर काय काय इन्स्ट्रक्शन्स देतोय तुम्हाला ते तुम्ही व्यवस्थित बघा. डॉक्टर काय पथ्य सांगतायत ते तुम्ही व्यवस्थित पाळलं तर तुम्हाला थकवा हा जाणवणार नाही. त्यानंतर साधा साधे उपाय तुम्ही काय करू शकता. थकवा जाणवला तर तुरंत तुम्हाला जर का त्यातनं बरं आराम मिळवायचा असेल तर तुम्ही नारळ पाणी घ्या, तुम्ही मीठ साखर पाणी घ्या, तुम्ही लिंबू पाणी घ्या, लिंबू साखर पाणी, ह्यानं त्वरित तुम्हाला आराम मिळू शकतो थकव्याच्या विरोधात. त्यानंतर एक महत्त्वाचं कारण मी तुम्हाला सांगायचं राहिलं म्हणजे मानसिक कारण आहे. जे ह्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा तुम्ही जर मनानं प्रसन्न नसाल, मनानं जर शांत नसाल, मनामध्ये सारखे विचार गोंगावत असतील तुमच्या मनामध्ये, तरी सुद्धा तुम्हाला थकवा येणार आहे. काळजी तर तुम्हाला काही एखादी लागून राहिली असेल तरी सुद्धा तुम्हाला थकवा हा शंभर टक्के जाणवणार आहे. त्यामुळं मनाच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ जे मनाचे वेग आहेत, सुख दुःख इच्छा द्वेष प्रयत्न, हे सगळे मनाचे वेग आहेत. हे मनाचे वेग तुम्ही धारण करा, शरीराचे वेग सोडून द्या. म्हणजे शरीराचे जे वेग आहेत, खोकला येणे, शिंक येणे, ढेकर येणे, अपचन होऊन गॅसेस खालनं सुटणे, हे सगळे वेग तुम्ही धारण करू नका, हे सोडून द्या. शारीरिक वेग सोडून द्या आणि मानसिक वेग धारण करा. मनाचे वेग व्यक्त जास्त करू नका. राग आला तरी शांत राहा, लोभ झाला तरी लगेच लोभ एखाद्या गोष्टीमध्ये जाणवून देऊ नका. स्थितप्रज्ञ राहा, म्हणजे तुम्हाला थकवा येणार नाही. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा.
आणि SHAKALYA KATTA हा जर चॅनल माझा आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.